नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार आज आणि उद्यामध्ये नामांकित कंपनी येण्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. बरेच जण याच्या वेटिंगमध्ये होते. बरेच शेतकरी मेसेजसुद्धा करत होते की नवीन नामांकित कंपनी कधी येतील आणि केव्हा येणार आहेत. तर ही जी माहिती मिळाली आहे ती आपल्याला वेंडरकडूनच मिळालेली आहे की 2-3 दिवसात आपल्याला लिस्टही येणार आहे. पण लिस्ट कधी येणार आहे आणि केव्हा येणार आहे याचे टायमिंग अजून फिक्स झालेलं नाही. फक्त एक शक्यता वर्तवण्यात ही आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरत असाल किंवा तुमचा सोलारचा सर्वे हा करत असाल तर सर्वे थांबवा आणि तो सर्वे थोडा 2-3 दिवसांनीच करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ज्या त्या दोन कंपन्या येणार आहेत तर त्या कंपनीचे नावं असे आहेत, गोल्ड डी आणि ओसवाल डी. या दोन कंपनी चांगल्या आहेत आणि या दोन कंपन्या येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर या दोन कंपनीचा कोटा, ओसवाल डीचा कोटा जो आहे तो 5000 येणार आहे आणि गोल्ड डीचा जो कोटा आहे तो या ठिकाणी सांगता येणार नाही, अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर सर्वे करत असाल तर सर्वे थांबवायचा आहे, कारण की तुम्हाला जर तुमची आवडती कंपनी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फॉर्म सर्वे थोडा लेट करायचा आहे. कारण की तुम्ही जर आता सर्वे करून ठेवला तर तुम्हाला जी कंपनी पाहिजे, तुमची आवडती जी कंपनी, ती कंपनी तुम्हाला घेता येणार आहे. म्हणजे कंपनीचे जे सिलेक्शन आहे ते ऑटो सिलेक्शन होऊन जाईल आणि तुम्हाला चांगली कंपनीचा फायदा हा मिळणार नाही मित्रांनो. तर आणि अजून याचं कोणाकडेच पुरेपूर अजून अपडेट आलेलं नाही की कंपनी कोणती येणार आहे आणि कंपनी सिलेक्ट कोणती करायची, कारण की अजून बरेच मार्केटमध्ये कोणाला ज्याचं पुरेपूर अपडेट भेटलेलं नाही. जसंही अपडेट येईल तर आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा करणार मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.